शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या विविध विषय समितींच्या सभापतींची दिनांक 20 जानेवारी रोजी बिनविरोध निवड करण्यात आली. सार्वजनिक बांधकाम समिती सभापतीपदी वासुदेव शंकर देवरे, शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक कार्य समिती सभापती श्यामकांत जगन्नाथ ईशी, स्वच्छता, वैद्यक व सार्वजनिक आरोग्य समिती सभापती डॉक्टर वृषाली अतुल बडगुजर, पाणीपुरवठा व जलनिस्सारण समिती सभापती गणेश केशव सावडे, महिला व बालकल्याण समिती सभापती अरुणा बापू थोरात यांची बिनविरोध निवड झाली. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, माजी नगराध्यक्ष चिंतनभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली बिनविरोध निवडीची दीर्घकालीन परंपरा यंदाही कायम राहिल्यामुळे जनतेतून समाधान व्यक्त करण्यात आले. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीरामदादा पावरा यांच्या नेतृत्वाखाली शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्ष पदासह 31 नगरसेवकांच्या जागा पटकावून एकहाती बहुमत मिळविले. नगराध्यक्षपदी चिंतनभाई अमरीशभाई पटेल, उपनगराध्यक्षपदी संगीता राजेंद्र देवरे यांची निवड यापूर्वीच झाली. शिरपूर बरवाडे नगर परिषदेच्या विषय समितीच्या सभापती व सदस्यांची निवड करण्यासाठी दिनांक 20 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता विशेष बैठक घेण्यात आली. पीठासीन अधिकारी तथा मुख्याधिकारी प्रशांत सरोदे अध्यक्षस्थानी होते. सकाळी 11 ते दुपारी 1 या विहित वेळेत विषय समित्यांच्या सभापती पदासाठी प्रत्येकी एक एक अर्ज दाखल झाल्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांनी जाहीर केले. त्यांना प्रशासकीय अधिकारी संजय हासवानी, सागर कुलकर्णी यांनी सहकार्य केले. उपनगराध्यक्षा संगीताताई देवरे यांच्या हस्ते नवनिर्वाचित सभापती व सदस्यांचा सत्कार करण्यात आला. सागर कुलकर्णी यांनी आभार मानले.